Mokhada तालुका भारतीय जनता पार्टीच्या नियोजनातून संपूर्ण तालुकाभर श्री गणपती मंडळांसाठी उद्योजक आणि संदेशजनक सजावटींचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकवणाऱ्या गणेश मंडळांसाठी आकर्षक सन्मान चिन्ह आणि पुरस्कार स्वरूप रोख रक्कम आदी बक्षिसांचे वितरण करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक वितरण सोहळा मौजे उधळे येथे भाजपचे मोखाडा तालुका अध्यक्ष मिलिंद भाऊ झोले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला आहे संपन्न झाला आहे. यावेळेस खोडाळा भागात ख्रिश्चन धर्माचा प्रचार हा चालू होता, म्हणून हिंदू धर्माची दिशाभूल होऊ नये, हिंदू संस्कृती परंपरा टिकून राहिली पाहिजे म्हणून सार्वजनिक मंडळ गणपती सजावट हा एक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी खोडाळा विभागातील चोवीस गणेश मंडळांनी सहभाग नोंदवून आपली कलाकृती व सजावट केली होती. मंडळ गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस आपली संस्कृती जतन करणारी व संस्कृतीचा प्रचार करणारी, त्याचबरोबर समाजाला चांगला संदेश देणारी सजावट हा विषय देऊन मंडळांना भेटी देऊन क्रमांक देण्यात आले. ओम साई मित्रमंडळ बादलपाडा शेतकरी आणि शेतीविषयक माहिती राजू झुगरे प्रथम पारितोषिक पाचशे एक रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, दहा टी शर्ट व पैठणी. मोरया मित्रमंडळ उधळे जेजुरी गडाची प्रतिकृती मोहन गोवारी द्वितीय पारितोषिक चारशे एक रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, दहा टी शर्ट. सार्वजनिक गणेश उत्सव वासिंद आदिवासी जीवनशैली कार्यक्रम पद्धती गोविंद गोलवड तृतीय पारितोषिक तीनशे एक रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, दहा टी शर्ट असे बक्षीस वितरण देण्यात आले. यावेळी माजी उपसभापती एकनाथ झुगरे, उपसरपंच वैभव मुकणे, दिगंबर पाटील, ईश्वर गारुडे, आनंद शिंदे, मिलिंद काळे, ललित मुतकड, राजू झुगरे, रमेश झुगरे, गोविंद झुगरे, नरेश झोले तसेच बक्षीस पात्र तीनही मंडळांचे सदस्य उपस्थित होते. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.